हिचा सत्कार त्यावेळचे पालकमंत्री गणेश नाईक व कामगार नेते यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ही भारतातील सर्वात लहान वयोगटातली पहिली बाल कलाकार म्हणून ठरली आहे. हिचे आजवरचे शो गडकरी रंगायत, आचार्य अत्रे, विष्णुदास भावे नाट्यगृह असे झाले असून आजचा हिचा पंचवीसावा कार्यक्रम आपल्या मालवणी कोळीवाड्यात साजरा होत आहे. स्वागत करूया soha kotkar हिचं. आपली मुलगी, आपली बहीण, आपली माता, आपली भगिनी. चला तर मग टाळ्यांच्या गजरात तिचं स्वागत करूया, soha kotkar. अरे वा वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा. काय महिला मंडळ मजेत ना? मजेतच असायला पाहिजे, कारण आज आपला दिवस आहे जागतिक महिला दिवस आठ मार्च दोन हजार सतरा मध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. अरे जेवलेन का नाही? जरा जोरन वाजवा, जोरन वाजवा. मी कवर होतो. हा सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवाचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा. आता तुम्ही मनानच करीत असाल, आता कंची नारळी पुनव रक्षाबंधन भाऊबीज इतकंही भटकतय तर मी काही बी नाही भटकत. मना फकस्त तुमचं लक्ष एका महत्वाच्या विषयावर घालायचं आहे. कशा प्रकारे आजकालची पिढी आपले रीतिरिवाज सणसूद इसरत चालले ते. आता पहिलेच्या जमान्यात सण कैस साजरो होवाचं नाही. आपण कैशी नटून थटूनची बंदरावर जावाचू, दर्या नारळ चोराचू, होरींची पूजा करावचू, घरधने व लक्ष ठेव, बरकत दे अशी मनोभावे प्रार्थना करायची. पण यो जमाना काही बोलताच या नारली पुनव काही माहित नाही. ही आजकालची पोरा पोरी बंदराव आपले बर्ब येतात, पण तो काही तो नारळ बिरल चोरवला नाही, तर तो काय तो निघलाय ना सेफली का सेल्फी तो करावला.
ते वाकर तिकर सेल्फी करतात न घरा जाऊन मोबाईल वर सगळे तवर पाठवतात. न वर्षी त्यावर लिवतात सेलिब्रेटिंग नारळी पौर्णिमा. यांचे बापासनी केलते अशी नारळी पौर्णिमा सेलिब्रेट. रक्षाबंधन भावी कवरा आनंदात असत. पहिलेचे जमाने कवडा जल्लोषाचा सण साजरे करतन. भावा बहिणीशी कवडी माया असायची एकमेकेवर. पण आता बहीण भावाची तोंडा आंबूट जाईले. त्या आवखे जमिनीचे तुकडे पायी फलाटावशी कवरी भांडतन, आवरी भांडतन, आवरी भांडतन, काही एकेमेकेचे घरा नाही जात. वरीस दोन वरीस जास्ती वतन त्यांनी घराची पायरी नाही चरत दोघा. माझे माझे आज असता शालिग्राम कोटकरचे जागेचा तीस वरीस जास्ती जायली त्यांनी आद्या फॅसला नाही लागत. आता आईस वाटतंय मनात जावला लागल त्या सिरकोचा फॅसला करायला ना. आताचा लेटेस्ट पॉइंट म्हणजे आपू बघता जवळ तवार पक्क्या चोऱ्या माऱ्या होतात. बघा कैशा त्या आज बापूस पोरा आखी फॅमिली फिरावा जातात. बापूस मारतय असना मोठा टाला घराला, पण पोरा मोबाईल वर स्टेटस टाकतात, going to Dubai, having fun with family in McD. आखे आली ना गावात माहित होतय घरन कोण नाही, मग वतन चोऱ्या माऱ्या. मना काय बोलायचं आहे, चालले तर गप जावाचं ना, कोणाला गाव जेवण घालायचा. पण नाही, यानं खाजच भारी. कोळी आगरी समाजातील वेगवेगळ्या देशातील विरोधाभास प्रदर्शनास आणण्याचा माझा पुढील प्रयत्न. फॅशन फॅशनच्या बाबतीत बोलायचा तर आपली संस्कृती शालीनता सगळे गाण ठेवले. याचा त्याचा बघूनची आपू बिचाला करावा लागले. बाया कोण बाप कोण काय समजत नाही. पहिला आपली डोकरी आज घालायची कोणी भारी सारी, त्या वायली नऊवारी साडी, मंगशी गोल सारी, मंगशी ड्रेस, आवऱ्यावरच मन नाही भरला तर आताची फॅशन आली जीन्स. आता तुम्हीच सांगा, त्यांचा पोर बिररला, त्याचे नाकांचे शेंबू राहिला ते मॉडर्न आस पदरकांची हानल त्याचा नाकुसाला.
आपलं काही कोणत्या बंधन नाही, पण जरा समजूनची वागावं. मग ते ना कोळी आगरी समाजातील लग्न सोहळा नेहमी एक चर्चेचा विषय. पहिल्याची लग्न कैशी, सासऱ्याची शान ना सासूसला मान, करवलीचा नटना न जेवाला कोंबरे बकऱ्याची मटना, या घरांची पंचवीस तीस भाकऱ्या, त्या घरांची भांड्या कुंड्या, कैसा मिळून मिसळून आठ पाचा सोला नाही तर आताची लग्ना हॉल व सगला. अरे या लगीन सोहळ्याच्या निमित्ताने मदत करून आपली एकी समजत तरी होते. आता लेटे जायलाय सगला. कणाला पहिला कंची पोर बघायला कंचे गावन गेलो तर जेवणची घरा येवाचू. आता गावच्या वेशीवाने पोचू तवरण फोन येतोय, आम्हाला पसंत नाही पोऱ्या, तो येतोय फिरतय, पक्की दारू पितय ना गटरन लोलतय. कणाला पाहिजे त्या चांबर चौकशा, कणाला एकुदे पोरा पोरीची नसाडी करायची. एकुदा खरंच तैसा असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण आपू पहिलेच लग्न तोडताव त्यांची. यो कोली हाय तो आगरी हाय, कणाला पाहिजे ऐसा भेदभाव. यो koli mahotsav तो agri mahotsav, कोळ्यांच्या पोरी नाही करायच्या, आगऱ्यांना आपल्या पोरी नाही देवाच्या. कणाला पाहिजे जाती भेदाच्या नाटका, खावाला पिवाला एकत्र बसतन, बसाला उठाला फिराला एकत्र जातन, माये कणाला चाला करतन. माझं तर आईसच म्हणणं हाय, मनुष्य ही जात आणि मानवता हा एकच धर्म. कंची कंची गोष्टी तर मला केलंसच वाटतंय. आवरा राग येतय का तलपायाची आग डोक्यात जातय. आता तुम्हीच सांगा, कंचे बाईचा नवरा मेला तर वरीस बदीने घराच्या बाहेर नाही पराचा, पण मला सांगा याच जागेवर कंचे नवऱ्याची बायको मेली तर तोरेल कावरा वरीस घरात. कंची दुसरा लगीन करायचा तर पत्त्याने लागायचा, मग बाईच्या मंगारीच कणाला पाहिजे. मला काय बोलायचं आहे, आपल्याला मॉडर्नाइज व्हायचंय ना, तर पहिला आपल्या जुनसट विचारात मॉडर्नाइज होणं गरजेचं आहे. आपल्या जुन्या रूढी परंपराच्या जाळ्यातून बाहेर येणं गरजेचं आहे. बदलत्या समाज प्रवाहाबरोबर आपण देखील बदलणं गरजेचं आहे. बदल माणसाचा नैसर्गिक स्वभावच आहे, मान्य आहे, परंतु या बदलत्या जीवनशैलीच्या मागे धावत असताना सिंहावलोकन करणं देखील तितकंच गरजेचं आहे, कारण कुठेतरी जुनं ते सोनं असतं.
एकविसाव्या शतकातील प्रगतीचा पाया शिक्षणच आहे, त्यामुळे सर्वांनी सुशिक्षित व्हायलाच पाहिजे. Because education is a step toward success. त्याचबरोबरीने आपल्याला आपल्या भाषेचा अभिमान देखील बाळगता आला पाहिजे. बहुतांश ठिकाणी आपण पाहतो की आपल्या कोळी बांधवाला आपल्या कोळी भाषेची लाज वाटते. अरे का वाटावी लाज? उलट आपणास अभिमान असावा आपण कोळी असल्याचा. आपल्या कोळी भाषेचा गोडवा तर कोणत्याच भाषेत आपणास पाहावयास मिळणार नाही. आपल्या सणांसारखा जिव्हाळा जगाच्या पाठीवर कुठेच दिसणार नाही. आपला पोशाख, आपली भाषा साता समुद्रापलीकडे देखील आपलं वेगळं पण टिकून आहे. तेव्हा बोला जय आगरी जय कोळी. मुला मुलींमध्ये मुला मुलींमध्ये भेदभाव न करता प्रत्येकाला समान वागवलं पाहिजे. मुलांप्रमाणे मुलींना देखील विकासाच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. स्त्री भ्रूणाच्या विरोधात जनजागृती केली पाहिजे. मग तो समाज घटकांबरोबर लढा दिला पाहिजे. मग तो सामाजिक, आर्थिक व धार्मिक अगदी कोणत्याही बाबतीत असो. आता काल परवाच माझे काना वाहिले आपली मंदिरानं नोटीस पाठवले या भामट्यांजू. काल तुरल्या बिल्डिंगी आज पाठवले देवलन नोटीसी. काल तुरल्या बिल्डिंगी आज पाठवले देवलन नोटीसी. आवरा नखरा सुटलाय देवलन घर तोराचा, पण आता नाही सण कराचा. दाखवाचा इंगा आपले कोली आगरी बांधवांचा. यांचा जन्म बी नव्हता जाईला तवशी आपली देवला, बराबर नाही? भक्ताचं वार आहे ना नवसाची पोरं बी आहेत. भक्ताचं वार आहे ना नवसाची पोरं बी आहेत. आमच्या कोल्यांची आई अख्ख्या जगाची माऊली ती ना आमच्या आवरे जुने मंदिरांची तुम्ही नोटीस पाठवतास. असल दम तर या तुमच्या चपला नाही तुमचेच गलेन घालूनची परत पाठवला. तर नावाची गाववाली नाही आम्ही. काय गाववाल्यांजो ऐकितास नाही, मग येणार ना एकत्र. आपले मंदिराचा प्रश्न आहे, आता त्यांनी जागा व्हा. आता आपण बघलं का आपले अरबी समुद्रात शिवस्मारक होणार आहे. महत्भाग्य आपलं. स्मारकाचा आमचा विरोध कालही नव्हता आणि आजही नाही, परंतु सरकारला आमचा सवाल आहे. हे सगळं करताना त्यांनी कोली आगरी मच्छीमार बांधवांची दखल कला नाही घेतली, त्यांच्या हिताच्या उपाययोजना कला नाही राबवल्या. कारण प्रकल्प उभारण्यापासून ते पूर्ण होतोपर्यंत प्रचंड मत्स्यहानी होईल आणि त्यामुळे मच्छीमार बांधवांच्या व्यवसायाचे अतोनात नुकसान होईल. त्या सगळ्या नुकसान भरपाईसाठी सरकार आपलं बांधील आहे. तसेच शिवस्मारक पूर्ण झाल्यानंतर ज्या काही सेवावरती कामधंद्यांच्या जागा उपलब्ध होतील त्या स्थानिक कोळी मच्छीमार बांधवांनाच मिळाल्या पाहिजे. त्यासाठी जाहीर तरतूदच सरकारने केली पाहिजे. आपला कोली मच्छीमार बांधव भल्या पहाटे उठून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जी सागरी मेजवानी आपल्यासाठी व विदेशी पर्यटकांसाठी उपलब्ध करून देऊन देशाच्या आर्थिक स्थितीत मिळाची कामगिरी बजावतोय, त्याबद्दल आपण त्याचे आभार मानले पाहिजे.
तसेच स्मारकास भेट देण्यासाठी असंख्य देशी विदेशी पर्यटक येतात. तेव्हा दळणवळणाचा म्हणजेच ट्रॅव्हलिंग व्यवसाय तिथे जोर देतो. Speed boat, rowing boat, travelling by cruise अशा विविध संधी तिथे उपलब्ध होतात. त्यात स्थानिक कोळ्यांना हक्काने सामील करा. हवे तर त्यासाठी आत्तापासूनच ट्रेनिंग सेंटर सुरू करा, कारण ना यांच्यासाठी ना त्यांच्यासाठी हा लढा फक्त आणि फक्त कोळी आगरी मच्छीमार बांधवांसाठी. ना दिखावा करतो ना दुनियादारी करतो, ना दिखावा करतो ना दुनियादारी करतो. कोळी आगरी ज्यावेळेस मैदानात उतरतो ना तेव्हा फक्त आणि फक्त आई माऊलीचा उदो उदो करतो. उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो, उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो, उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो. Thank you.